नमस्कार मंडळी, Zee Marathi वाहिनीवरील आतापर्यंतची सर्वात जास्त ट्रोल झालेली मालिका म्हणजे पारू. या मालिकेचा एक प्रोमो नुकताच Zee Marathi वाहिनीने शेअर केला आहे, जो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. प्रेक्षक म्हणताना दिसतायत की तुम्ही अन्न खाता की शेण खाता असं म्हणत प्रेक्षक मालिकेवर संताप व्यक्त करत आहेत. या प्रोमोत आपण पाहू शकतो की पारू लॉंग ड्रेस घालून चेहरा लपून आदित्य समोर येऊन उभी राहते. चेहरा झाकल्यामुळे आदित्य तिला म्हणतो की मला एकदा तुम्हाला पाहायचंय, अशी तो नम्रपणे विनंती करतो. पारू काहीच न बोलता आदित्य समोरून निघून जाते. मात्र पारू जात असताना आदित्य तिच्या पायातले पैंजण ओळखतो, तेव्हाच ती पारू असल्याची त्याला खात्री पडते. तेव्हा आदित्यच्या मनात शंका निर्माण होते की ही पारूच आहे की आणखी कोणी आहे. मात्र हाच प्रोमो पाहून प्रेक्षक मालिकेवर प्रचंड भडकले आहेत. प्रेक्षकांना मूर्ख बनवण्याचं काम आहे हे. लहान मुलगाही ओळखेल की हे डोळे कुणाचे आहेत. आदित्य अजूनही तिथेच अडकला आहे. एक वर्ष झालं तरी त्याला अजून कळलेच नाही की हे डोळे कुणाचे. मंद आदित्य, बावळट पारू आणि महामूर्ख अहिल्यादेवी अशी सर्व पात्रे या मालिकेत पाहायला मिळत आहेत. आता तर स्पष्ट दिसतंय की ही पारूच आहे, तरीही त्याला ती ओळखता येत नाहीये. म्हणजेच त्याला जवळचं काही स्पष्ट दिसतच नसेल. एवढे प्रेमात आहे तो डोळ्याच्या, तरीही त्याला कळतच नाही की हे पारूचे डोळे आहेत. हा मंद आदित्य आहे, त्याला कितीही दिवस झाले तरी पारूचे डोळे ओळखताच आले नाही. काय मूर्ख बनवता का प्रेक्षकांना? ही सर्वात फालतू मालिका आहे, बंद करून टाका ही फालतू मालिका, असं म्हणून पारू मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर मंडळी, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.